राजीव गांधी चौक परिसरात मराठा आरक्षणासाठी लढ्यात मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून आंदोलन करणाऱ्या महिलांचा करण्यात आला सन्मान. राजीव गांधी चौक परिसरात आज दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी 5 वाजल्याच्या दरम्यान मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून एक दिवसीय लाक्षणिक खड्ड्यात गाडून घेऊन आंदोलन करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुष मंडळी उपस्थित होते. यावेळी त्यांनी त्यांच्या भावनाही व्यक्त करून दाखवल्या आहेत.
दिल्यामुळे त्यांना कुठंतरी असं वाटतं की बाबा मी काम केलं, माझ्या कामाची दखल घेतली जाते, माझ्या कामाचं कार्याचा कुठंतरी गौरव झालाय, त्यांना खूप छान वाटत आहे, त्यांचं मन सांगत आहे, त्यांचं मन दाखवून आलेलं आहे. त्यांना मी विनंती करेन की आपलं मनोगत तुम्ही इथे व्यक्त करावं.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रथम जय जिजाऊ, सर्वांना जय जिजाऊ. माझ्या बंधू आणि भगिनी, आज मला म्हणजे सांगावं खूप काही आहे सांगण्यासारखं, पण 72च्या काळापासून आपला जो लढा आहे तर तो लढा आज यशस्वी झालेला आहे, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय. तर त्या आनंदामध्ये आज मनोजदादा जरांगे पाटील तिकडं 12-13 दिवस झालेले होते उपोषणाला बसलेले. तर त्या संदर्भामध्ये आम्ही माता भगिनी जिव्हाळा महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही खड्डा आंदोलनमध्ये बसलेलो होतो आणि अचानक पाऊस येऊ लागला. ज्यावेळेस मी मागणी घ्यायला गेले आपल्या साहेबांकडं, नंदकुमार साहेबांकडं, तर त्यावेळेला ते मला म्हणले, ताई तुम्ही एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नका, उद्या तुम्ही खड्ड्यात राहताल आणि त्यावेळेला जर तुम्हाला अचानक अटॅक वगैरे जर आला तर आम्ही कसं काढायचं तुम्हाला? म्हणलं नाही भाऊ, म्हणलं सर, म्हणलं आमचे भाऊ जर तिथं बसलेले होतं तर ते बहिणीला आम्हाला काय काही झालं तरी आम्ही काय त्याची हे करणार नाही, आम्ही बसणार म्हणजे बसणार. बसलो आम्ही 6 तास बसलो. अचानक पाऊसही आला आणि ते एवढं आंदोलन सगळं म्हणजे हे झालं, यशस्वी झालं. पण त्याचं आम्हाला काय वाटलं नाही. पण आज जे आपल्याला श्रेय भेटलंय, हे जे मुख्यमंत्री साहेब आहेत तर त्यांनी जे आपल्याला आरक्षण दिलंय तर त्यामुळं खरंच त्यांचं पण मनापासून कौतुक करते मी. आपल्याला आरक्षण दिलंय त्यांनी. आज एवढ्या मुली शिकून आपल्या एवढ्या हे झालेल्या, त्यांना अक्षरशः नोकऱ्या लागत नव्हत्या, एका मार्कावून जात होत्या. ते सगळं सगळं श्रेय आपलं मनोजदादाला जात आहे. आणि माझं इथं नायकवाडे ताईंनी जी सत्कार ठेवला त्यांचं मी मनापासून धन्यवाद देते. आणि माझे